नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. वटफळी येथील चौतीसाव्या बौद्ध धम्म परिषदेत देवेंद्र खडसे यांना धम्म पुरस्काराने सन्मानित. दिनांक दोन व तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वटफळी, तालुका नेर येथे महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पिता रामजी सुभेदार स्मृती दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे भव्य धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सामाजिक व धम्मकार्य करणाऱ्या उपासकांना धम्मभूषण, समाजभूषण पुरस्कार देण्यात येतो. संस्थेचे अध्यक्ष भदंत डॉक्टर नागघोष महाथेरो व त्यांचे सर्व आयोजक समितीच्या वतीने यावर्षीच्या धम्म परिषदेमध्ये पुसद येथील महाबोधी बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष, फुले शाहू आंबेडकर फाउंडेशन पुसदचे अध्यक्ष, पुसद पंचायत समितीचे माजी सदस्य आयुष्यमान देवेंद्र अंबादासजी खडसे यांना धम्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. स्थानिक उपासक उपासिकांकडून त्यांचे याबद्दल भरभरून अभिनंदन केल्या जात आहे.
आदरणीय आदरणीय सुधाकरराव तलवारे, आमचे समता पर्वाचे परमस्नेही, अ, यांचा सन्मान.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.